नमस्कार, सतर्क महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
काय सांगाल, आज तुम्ही पंचायत समितीची पहिली उमेदवारी बीजेपीकडून जाहीर केली, त्या संदर्भात काय सांगाल?
आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाच्या कोर कमिटीने काल पहिला निर्णय त्या ठिकाणी एकमताने केला. चांदखेड पंचायत समिती गण या गणामध्ये आडले गावच्या सरपंच सुवर्णाताई बाळासाहेब घोटकुले ही मावळ तालुक्यातली भारतीय जनता पक्षाची पहिली उमेदवार म्हणून आमच्या भगिनी सुवर्णाताई घोटकुले यांचं नाव आज आम्ही कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. होम मिनिस्टर कार्यक्रमाच्या निमित्ताने हजारोंच्या संख्येने महिला भगिनींनी आज या ठिकाणी सुवर्णाताईंच्या नावाला त्या ठिकाणी पसंती देऊन शुभेच्छा देताना आम्ही या ठिकाणी पाहत आहोत.
काय सांगाल, प्रत्येक पक्ष आपापली उमेदवारी जाहीर करत आहे, तर यापुढे काही युतीचे संकल्प वगैरे आहेत का?
आम्ही खऱ्या अर्थाने आता निर्णयाच्या पुढे आलेलो आहोत. आता येणारी आगामी निवडणूक ही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या ताकदीवर आणि मावळच्या जनतेच्या आशीर्वादावर या ठिकाणी निवडणूक लढण्याचा निर्धार करून आम्ही त्या निमित्ताने सुरुवात केलेली आहे आणि त्याचं पहिलं पाऊल आज आमचा पहिला उमेदवार घोषित करून आम्ही सुरुवात केलेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.